बरं का, परमात्मा विनंती करत आहे, सांगितलं पांडवांना जातो म्हणे आता द्वारकेला निघून. सगळे पांडव परमात्म्याच्या पुढे हात जोडून विनंती करत आहे, देवा नका न जाऊ, नका न जाऊ देवा, आम्हाला सोडून नका न जाऊ. परमात्म्यानं सांगितलं जावं लागेल. अरे तुमचा जसा संसार आहे तसाच माझा आहे ना. तुमचा संसार तर एवढाच आहे छोटासा, माझा एवढा मोठा. 16,108 पत्न्या, एकेकीला 10-10 मुलं, एवढा मोठा परिवार मलाही जरा बघावं लागेल की नाही माझ्या प्रपंचाचं. पांडवांनी सांगितलं नाही देवा, नका जाऊ, नका जाऊ. म्हणून त्या पांडवांच्या विनंतीला मान देऊन माझा परमात्मा एक रात्रभर पुन्हा राहिला. दुसरा दिवस उजाडल्यानंतर धर्मराजाची परवानगी घेण्यासाठी निघून गेला. जगाचा बाप पाहिलं तर धर्मराज युधिष्ठिर भिंतीकडं डोकं करून घराच्या कोपऱ्यात रडताना दिसले. विचारलं, दादा, ए दादा, काय झालं रे? ए दादा, अरे तुझे वैरी संपले, तू राजा झाला, आता आनंदानं नाच, आता कशाला रडतो, आता कशाचं दुःख करतो रे? ए दादा, हस ना हस. धर्मराज युधिष्ठिर बोलायला लागले, कृष्णा कसं हसू रे, कसं आनंदानं नाचू रे? ए कृष्णा, मी नाचू शकत नाही कृष्णा, मला या राजगादीवर आनंद वाटत नाही रे कृष्णा. मी या नासक्या राजगादीसाठी मी माझ्या स्वजनाचा वध केला म्हणे. कृष्णा, ज्यांच्या बोटाला धरून मी चालायला शिकलो त्या माझ्या लोकांना मी या नासक्या राजगादीसाठी मारून टाकलं. कृष्णा, ज्यांच्या अंगा खांद्यावर मी खेळलो त्या माझ्या लोकांना मी या नासक्या राजगादीसाठी स्वतःच्या हातानं मारलं म्हणे. ज्यांनी घासातला घास माझ्या मुखात भरवला त्या माझ्या लोकांना मी या नासक्या राज्यासाठी मारलं. कृष्णा, मला आनंद नाही वाटत रे या राजगादीवर. नको नको, मला ही राजगादी नकोच नकोच. परमात्म्यानं सांगितलं, दादा अरे ते मेले, ते त्यांच्या कर्मानं मेले. मी त्यांना समजून सांगितलं होतं ना, त्यांनी ऐकलं नाही. तू कशाला दुःख करतो रे, ते त्यांच्या कर्माचा परिणाम आहे, मेले ते. समजून सांगत आहे, समजून सांगत आहे. पण धर्मराजाला पटत नव्हतं, कारण धर्मराज युधिष्ठिर परमात्म्यापेक्षा वयानं मोठे होते. एक गोष्ट सांगतो तुम्हाला महत्वाची. आता आता मधात कुणी यायचं नाही हा, इथं पुढे कुणी मला दिसू नये. जे जे आलेले आहेत त्यांनी मागच्या मागं बसायचं आणि इथून पुढे कोणी यायचं नाही, बरं का. काय सांगत होतो की धर्मराज युधिष्ठिर महाराजांना उपदेश पटत नव्हता. परमात्मा करत होते पण पटत नव्हता, कारण धर्मराज युधिष्ठिर परमात्म्यापेक्षा वयानं मोठे होते.
कृष्ण परमात्म्याला लहान समजायचे, लाडका समजायचे, लाड करायचे बरं का. वेगळ्याच पद्धतीचा भाव अंतःकरणामध्ये होता धर्मराजाच्या परमात्म्याविषयी. ज्यावेळेस परमात्मा द्वारकेसाठी जायला निघाले त्यावेळेस अर्जुनाला सांगितलं होतं, अर्जुना जा, माझ्या कृष्णाला नेऊन पोहोचव म्हणे तिथपर्यंत, कारण तू छोटा आहे. रस्त्यानं जाताना भिल्लांची वस्ती मधात पडते, त्याला त्रास होईल म्हणून नेऊन सोड म्हणे. हा भाव होता बरं का परमात्म्याविषयी. काय उपदेश पटणार आहे? उपदेश पटण्यासाठी पुढच्या व्यक्तीविषयी दुसराच भाव असला पाहिजे. धर्मराजाच्या ठिकाणी तो भाव नव्हता. म्हणून परमात्मा किती जरी उपदेश करेल, उपदेश पटतच नव्हता. तीन लोकांना उपदेश पटत नाही, मी नेहमी सांगत असतो. आपला मोठा भाऊ, आपला शेजारी आणि आपली बायको, या तीन लोकांना किती उपदेश करा पटतच नाही. तुमच्या मोठ्या भावाला तुम्ही उपदेश करायला जा, तो सांगेल माझ्याजवळ काही नाटकं करू नको, मला काही ज्ञानाच्या गोष्टी सांगू नको, मला माहिती आहे तू लहानपणापासून कसा आहे, तर माझ्या पुढे शहाणपणा काही करू नको, असा म्हणेल तो. बरं का. आपल्या शेजाऱ्याला उपदेश करायला जा, तो सांगेल तुला चड्डीत पाहिला लहानपणापासून आणि मला शिकवतं का ज्ञान, ते तिकडे दुसरीकडे करत जा. आता जर मी माझ्या शेजाऱ्यांना उपदेश करायला गेलो तर ते सांगेल की आमच्या पुढे शहाणपणा करू नको, माहीत आहे कसं आहे बरं का. म्हणतील की नाही? म्हणतील, त्यांना माहिती आहे लहानपणापासून. त्यांना केलेला उपदेश पटत नाही. आणि आपल्या बायकोला करा कधीतरी, तिथं तर अजिबातच चालत नाही, तुम्हाला काहीच समजत नाही म्हणते, मलाच सगळं समजते, तिला उपदेश पटत नाही. या तीन लोकांना अजिबात उपदेश पटत नसतो. आणि परमात्मा धर्मराजापेक्षा वयानं लहान होते बरं का, उपदेश करत आहे, पटत नाही. परमात्म्याला वाटलं असं हे समजून सांगितलं समजणारच नाही, म्हणून जरा मोठ्याच्या हातानं समजून सांगितलं पाहिजे. मग भीष्माचार्यांची आठवण झाली. कुरुक्षेत्रावर पडलेले होते ना शरपंजरी बाणाच्या टोकावर, आठवण झाली बरं का. आणि वाट पाहत होते परमात्म्याची, म्हणून सगळ्या पांडवांना घेऊन त्या ठिकाणी परमात्मा कुरुक्षेत्रावर गेले. भीष्माचार्य बाणाच्या टोकावर पडलेले आहेत बरं का. अर्जुन गेला आणि भीष्माचार्यांच्या पायाच्या बाजूने जाऊन उभा राहिला. आवाज दिला, दादा दादा म्हटल्यानंतर भीष्माचार्यांनी डोळे उघडले, पाहिलं तर अर्जुन. सांगितलं, अर्जुना तुझा सारथी नाही आला का रे सारथी? सांगितलं, आला ना दादा आला. बोलव म्हणे त्याला, पायाच्या बाजूने मला डोकं फिरवता येत नाही. अर्जुनानं जगाच्या बापाला भीष्माचार्यांच्या पायाच्या बाजून उभं केलं बरं का. जगाच्या बापानं भीष्माचार्यांची ती अवस्था पाहिली, अंतःकरण भरून आलं आणि डोळ्यातून घळाघळा अश्रू बाहेर आले. भीष्माचार्य बोलायला लागले, देवा मला या जगाचा निरोप घ्यायचा आहे, देह त्याग करायचा आहे, असा तुमचा रडवलेला चेहरा पाहत पाहत मरायचं नाही म्हणे, जरा हसा हसा.
परमात्म्यानं थोडं स्मित केलं आणि सांगितलं, दादा, धर्मराज युधिष्ठिर स्वजनाच्या वधामुळे दुःखी झालेला आहे, त्याला थोडासा ज्ञानाचा उपदेश करा, धर्माचा उपदेश करा आणि त्या दुःखातून मुक्त करा म्हणून. आणि भीष्माचार्य धर्मराजाला त्या अवस्थेमध्ये ज्ञानाचा उपदेश करायला लागले. याला ज्ञान म्हणतात, याला ज्ञान म्हणतात. भीष्माचार्यांच्या रोमा रोमामध्ये बाण खुपसलेला आहे. एवढी बिकट परिस्थिती, पण अशाही परिस्थितीमध्ये धर्मराजाला धर्माचा ज्ञानाचा उपदेश करतात, याला ज्ञान म्हणतात. असं असलं पाहिजे ज्ञान. आपल्याकडेही ज्ञान आहे, पण आपलं ज्ञान टाइमपास आहे. आपलं ज्ञान दुसऱ्याला सांगण्यापुरतं आहे बरं का. ती वेळ आपल्याकडे आली की कुठं गायब होते ते ज्ञान काय माहिती. एखादा जर रडताना दिसला, दुःख करताना दिसला तर आपण त्याच्याजवळ जातो, त्याला म्हणतो रडू नको रे, अरे संकट सगळ्यावर येत असते, दुःख सगळ्यांकडे येत असते, असं खचून जायचं नसतं, दुःखाला सामोरा गेलं पाहिजे. दुसऱ्याला सांगतो आपण, पण तीच वेळ ज्यावेळेस आपल्याकडे येते ना, लोक आत्महत्या करतात. कोणी विहिरीमध्ये उडी मारून जीव देतं, कोणी फाशी घेऊन जीव देतं, कोणी विष प्राशन करून जीव देतं, कोणी स्वतःला जाळून घेऊन जीव देतं. आता कुठं गेलं ज्ञान? आता कुठं गेलं ते ज्ञान? फक्त दुसऱ्याला सांगण्यापुरतंच मर्यादित होतं का? ज्ञान अशा पद्धतीचं पाहिजे, त्या अनुकूल परिस्थितीमध्येही टिकून असलं पाहिजे, प्रतिकूल परिस्थितीमध्ये टिकून असलं पाहिजे. याला ज्ञान म्हणतात. बघा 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 भीष्माचार्यांचं ज्ञान. रोमा रोमात बाण खुपसलेला आहे बरं का, शय्येवर पडलेले आहे बरं का, बाणाच्या टोकावर. एवढी बिकट परिस्थिती, पण अशाही परिस्थितीमध्ये धर्मराजाला धर्माचा उपदेश करतात, याला ज्ञान म्हणतात. चालू होता संवाद दोघांचा आणि अचानक मधात द्रौपदी हसली. भीष्माचार्यांना आवडलं नाही बरं. सांगितलं, द्रौपदी तू कुलवान स्त्री आहे ना, तू संस्कारी मुलगी आहे ना, तुझ्यासारख्या संस्कारी मुलीला दोघांचा संवाद चालू असताना असं मधात अचानक हसणं शोभत नाही म्हणे तुला. ए द्रौपदी, का हसली? द्रौपदी हसून बोलायला लागली, दादा तुम्ही धर्मराजाला धर्माचा उपदेश करत आहात म्हणे, आणि भर सभेमध्ये दुःशासन माझी साडी ओढत होता, त्यावेळेस तुम्ही त्या सभेमध्येच बसलेले होते ना, त्यावेळेस तुमच्या पुढे एक पुरुष एका स्त्रीची साडी ओढत आहे, तिथं तुम्ही बसलेले होते ना, त्यावेळेस कुठे गेलं होतं तुमचं ज्ञान? त्यावेळेस कुठे गेला होता तुमचा धर्म? बरं का, त्यावेळेस कुठे गेला होता म्हणे तुमचं ज्ञान? भीष्माचार्यांचं अंतःकरण भरून आलं बरं का. भीष्माचार्यांच्या डोळ्यात पाणी आलं. सांगितलं, द्रौपदी माझ्याकडे लक्ष आहे ना तुमचं? माझ्याकडे लक्ष आहे ना? मग माझ्याकडे लक्ष ठेवा.
अगोदरच मी तुम्हाला सांगून गेलो की तुम्ही माझ्यापासून खूप जास्त लांब आहात आणि लांब असले की जमत नाही बरं का तसं तर, पण तरी सुद्धा मी ॲडजस्ट करून घेणं चालू आहे माझं. चौथा दिवस आहे आज बरं का. काय सांगत होतो आत्ता? काय सांगत होतो आत्ता? काय सांगत होतो? काय सांगत होतो आत्ता? काहीच नाही, काहीच नाही. भीष्माचार्य द्रौपदीला बोलत आहे, द्रौपदी त्यावेळेस भर सभेमध्ये दुःशासन तुझी साडी ओढत होता, पण मला बोलता आलं नाही. विचारलं पण का बोलता आलं नाही? भीष्माचार्यांनी सांगितलं त्यावेळेस मी दुष्ट लोकांचं अन्न खाल्लं होतं, त्याचा परिणाम माझ्या मनावर झाला होता म्हणून मला बोलता आलं. उत्तर बरोबर वाटते का तुम्हाला? बरोबर वाटते? बरोबर वाटते? अन्नाचा परिणाम आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या मनावर व्हावं. यांना बसवा ना खाली, बसवा ना बरं का, बसवा त्यांना. अन्नाचा परिणाम आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या मनावर होईल, होतो, कारण आपलं तेवढं सामर्थ्य नाही, तेवढी तपश्चर्या नाही, तेवढी आपल्या जीवनामध्ये साधना नाही. पण भीष्माचार्यांसारख्या एका साधूच्या मनावरही अन्नाचा परिणाम व्हावा का? म्हणून तर मी नेहमी सांगत असतो की मला विदुर काका श्रेष्ठ वाटतात भीष्माचार्यांपेक्षा बरं का. ज्या ठिकाणी धर्म नाही, ज्या ठिकाणी न्याय नाही, ज्या ठिकाणी परोपकार नाही, ज्या ठिकाणी सत्संग नाही, भगवंताचं भजन भक्ती नाही, हे ज्या दिवशी विदुर काकाला समजलं त्याच दिवशी विदुर काकांनी मंत्रिपदाचा त्याग करून टाकला आणि एका झोपडीमध्ये राहायला लागले होते बरं का. आणि भीष्माचार्य सांगत आहे अन्नाचा परिणाम माझ्या मनावर झाला म्हणून बरं का. आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या मनावर होईल, कारण आपलं तेवढं सामर्थ्यच नाही, आपली तेवढी ताकदच नाही, आपली तेवढी साधनाच नाही, आपल्या होतो, कारण अन्नामध्ये दोष असतात. ते धान्य शेतामध्ये उगवलं, तिथून आपल्या ताटात येईपर्यंत त्याच्यामध्ये कितीतरी प्रकारचे दोष. ते धान्य शेतामध्ये उगवलं की ते मळणीमध्ये टाकतात लोक, त्याच्यात एखादा जीव मेला तर तो दोष त्याच्यामध्ये येतो. घरी आणल्यानंतर गिरणीवर दळायला नेतो आपण, त्याच्यामध्ये एखादा किडा मेला तो दोष. घरी आणल्यानंतर बाई स्वयंपाक करत असते, ते चुलीमध्ये लाकडं घालते ना, त्याच्यात एखादा किडा मेला तर तो दोष. आणखी महत्वाची गोष्ट, स्त्रियांनी जरा लक्षपूर्वक आहे का, बाई स्वयंपाक करत असताना तिच्या मनामध्ये जे विचार असतात ना, त्याचाही परिणाम अन्नावर होतो, तेही दोषच आहे. म्हणून जरा स्वयंपाक करताना चांगले विचार ठेवत जा बरं का, याच्या त्याच्या काड्या नका करत जाऊ बाया हो. आपल्याला एकटीला स्वयंपाक करणं होतच नाही आता. एक तर मोबाईलचे गाणे ऐकत ऐकत तेही चांगले ऐकत नाही बरं का, नाही तर टीव्हीवरची सिनेमा सिरियल पाहत पाहत. काही काही बायांनी तर सिरियल जाऊ नये म्हणून टीव्हीच गॅसच्या ओट्यावर आणून ठेवला.
आणि सिनेमा सिरियल पाहत पाहत स्वयंपाक करतात. मला सांगा काय परिणाम होणार आहे अन्नावर? आणि ती TV नसली, मोबाईल नसला तर मग शेजारची एखादी रिकाम टेकडी मैत्रीण बोलून घेतात. सुरू मग याच्या काड्या कर, त्याच्या काड्या कर, याच्या वाकया फाड, त्याच्या वाकया फाड, यानं असं केलं, तिनं तसं केलं, ते त्याच्याबरोबर गेली, हे याच्याबरोबर गेली, जाऊ दे ना, जाऊ दे बरं का. हे जे वाकया फाडणं चालू आहे ना आपल्या, त्याचाच परिणाम अन्नावर होत आहे. म्हणून तर घरातलं वातावरण बिघडलं आपलं. हे जे रात्रंदिवस भानगडी चालू आहे ना आपल्या घरात, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, हे स्वयंपाक करत असताना आपल्या मनात जे विचार चालू आहे त्याचा परिणाम आहे. नाहीतर बघा, महिनाभर देवाचं स्मरण चिंतन करत करत स्वयंपाक करून बघा, बघा वातावरण बदलल्याशिवाय राहणार, बघा वातावरण बदलल्याशिवाय राहणार. म्हणून विचार चांगले ठेवत जा, कारण स्वयंपाक हातानं करायचा असतो, तोंडानं नामचिंतन करायचं आहे, तोंड रिकामच असते. म्हणून भजन करत करत स्वयंपाक करा, चिंतन करत करत स्वयंपाक करा बरं का, नाही का करा, कारण तोंडानं तर स्वयंपाक करतच नाही आपण. एखादी बाई खात असेल स्वयंपाक करत असताना तो भाग निराळा आहे बरं का, पण स्वयंपाक हातानं करायचा असतो ना. आणि म्हणून विचार चांगले ठेवा, तोही दोष त्याच्यामध्ये. आणखी एक दोष, ज्याच्या घरचं अन्न आपण खात असतो त्याची संपत्ती जर अनितीची असेल त्याचाही दोष अन्नामध्ये येतो. तुम्ही म्हणाल महाराज मग कोणाची संपत्ती नीतीची आहे आणि कोणाची अनितीची आहे आपल्याला कुठं माहिती आहे? आपल्याला तर कोणाच्या घरी जेवण करायला जावं लागतं, तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला. 7 दिवसात 14 घरी जेवायला जातो आम्ही, 14 घरी. आम्हाला कुठं माहिती आहे तुमची संपत्ती नीतीची आहे का अनितीची आहे? मग त्या अन्नातला दोष दूर केला पाहिजे. कसा केला पाहिजे? ज्यावेळेस आपण जेवण करायला बसतो ना, जरा लक्षपूर्वक ऐका, पहिल्यांदा माणसाला बसू देत जा, बसू देत जा, नाही तर मग वाढण करून ठेवतात आणि मग माणसं येऊन बसतात, असं नाही करायचं आहे. पहिल्यांदा माणसाला बसू द्या, नंतर एक एक पदार्थ ताटामध्ये वाढला पाहिजे. त्या अन्नानं माणसाची वाट पाहिली पाहिजे बरं का, माणसानं अन्नाची पाहिली पाहिजे, अन्नानं माणसाची पाहू नये, हे समजून घ्या. पहिल्यांदा माणसाला बसू द्या आणि जो जेवायला बसलेला आहे त्यानं सुद्धा जरा धीर ठेवत जा, नाही तर आला भजा की टाकला तोंडात, आला पापड की मोडला तुकडा, जसा दुष्काळातून आला. घाई नाही करायची, सगळं वाढू द्या बरं का, सगळं. मग हातामध्ये पाणी घ्या इथं थोडंसं बरं का, आणि असं ताटाच्या भोवती फिरवा आणि मंत्र म्हणा, ब्रह्मार्पणम ब्रह्मवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिनः, असा मंत्र म्हणा, ते देवाला अर्पण करा बरं का. आणि देवाला अर्पण केलं की ते अन्न अन्न राहत नाही, तो प्रसाद होतो आणि प्रसाद खाल्ल्यानंतर कुठल्याही प्रकारचा दोष लागत नाही. म्हणून ताटाच्या भोवती पाणी फिरवायचं असतं. फिरवत असता, फिरवत असता.
फिरवत असता? नाही फिरवत, मला माहिती आहे. आमच्या पंक्तीत बसले की फिरवते, त्यांना माहिती आहे महाराज सोबत आहे, आता फिरवावंच लागते, फिरवावंच लागते, बरं नाही वाटत ना, म्हणून आमच्या पंक्तीत जर बसले तर फिरवतात. मग फिरवत जाणं घरी काय बिघडते बरं का? काही जास्त सायास आहे का, कष्ट आहे का पाणी फिरवण्यासाठी? का गुंडभर पाणी फिरवा लागते बरं का? दुष्काळ आहे आपल्याकडे, म्हणजे असं एवढंसं इथं थोडंसं हातावर बरं का असं घेऊन एवढं फिरवायला काय कष्ट आहे बरं का? नाही मंत्र आला नका येऊ द्या, देवाचं नाव घ्या एखाद्या, जो देव आपल्याला आवडतो त्याचं बरं का असं पाणी फिरवून त्याचं नाव घ्या, देवाला अर्पण करा. देवाला अर्पण केलं की तो प्रसाद होतो आणि प्रसाद खाल्ल्यानंतर कुठलाही दोष लागत नाही. असा दोष दूर केला पाहिजे, कारण त्या अन्नाचा परिणाम माणसाच्या मनावर होत असतो. आज भीष्माचार्य सांगत आहे माझ्या मनावर अन्नाचा परिणाम झाला म्हणे बरं का. धर्मराजाला धर्माचा उपदेश केला, ज्ञानाचा उपदेश केला बरं का. पुन्हा एकदा परमात्म्याला पायाच्या बाजूने उभं केलं आणि सांगितलं, देवा मला जगाचा निरोप घ्यायचा आहे म्हणे. आणि भीष्माचार्य स्तुती करायला लागले.
इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर, जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले।
श्री गंगा जी का तट हो, जमुना का बंसीवट हो, मेरा सावरा निकट हो, मेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले। नहीं श्याम भूल जाना। हो उस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना, राधे को साथ लाना, राधे को साथ लाना, जब प्राण तन से निकले, इतना तो करना
शिट्टी मारू नका रे, शिट्टी मारू नका रे.
जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेना, जब प्राण तन से निकले, जब प्राण तन से निकले, जब प्राण तन से निकले।
भीष्माचार्य परमात्म्याची स्तुती करत आहे. इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर जब प्राण तन से निकले. भगवंताची स्तुती केली आणि जगाच्या बापाकडे पाहत पाहत प्राण त्याग केला बरं का. दुःखी अंतकरणानं सगळ्या पांडवांनी मिळून परमात्म्यासोबत अंत्यविधी आटोपला भीष्माचार्यांचा. सगळेजण परतीच्या प्रवासाला निघाले.